गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर परिसरात मोटारसायकल चोरी प्रकरणी पोलिसांनी शाहरुख जमादार, हर्षवर्धन काटे, अजय राजेंद्र सूर्यवंशी, अजय बोटे या चौघांना ताब्यात घेऊन एकूण एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तर न्यायालयात हजर केला असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी शहरात दिवसेंदिवस चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसत असून पोलिसांची गस्त कुठेतरी कमी पडताना पाहायला मिळते. गेल्या महिन्याभरात घरफोडी तसेच मंदिरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय, त्यामुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. इचलकरंजी शहर परिसरात मोटारसायकल चोरीचे व इतर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार सर्व पोलीस प्रशासन कसून चौकशी करत आहे. दरम्यान आज शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे शहापूर पोलिसांनी शाहरुख जावेद जमादार वय पंचवीस राहणार जवाहर नगर, हर्षवर्धन श्रीकांत काटे वय अठरा राहणार आंबेडकर नगर डेक्कन मिलजवळ शहापूर, अजय राजेंद्र सूर्यवंशी वय एकोणवीस राहणार दत्तनगर भाटलेमळा शहापूर, अजय संजय बोटे वय सव्वीस राहणार गणेशनगर शहापूर या चौघा संशयितांना तपासासाठी ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता सदर संशयित आरोपींनी शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील मोटारसायकल चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्याकडून एम एच दहा ए सी चोपन्न पंच्याऐंशी क्रमांकाची C D Don, M H एकावन्न शून्य पाच बत्तीस क्रमांकाची हिरो स्प्लेंडर, एम एच शून्य नऊ ए ए एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी क्रमांकाची सी डी हंड्रेड व एम एच नऊ एफ एम शहाऐंशी एकोणसाठ क्रमांकाची स्प्लेंडर प्लस अशा एकूण तीन चोरीच्या मोटारसायकली व एक गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर आरोपींना न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान सदर आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर शिवाजीनगर, शहापूर, गावभाग, हातकणंगले व कुरुंदवाड आदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे पाटील व पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, अर्जुन फातले, शशिकांत ढोणे, सतीशकुमार गायकवाड आदींनी हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी परिश्रम घेतले.